ठाण्याच्या Ghodbunder परिसरातल्या रहिवाशांच्या पाणी टंचाईच्या प्रश्नावर मनसेनं आज तीव्र भूमिका घेतली. मनसेचे Thane जिल्हाध्यक्ष Avinash jadhav यांनी Thane महापालिकेचे आयुक्त Saurabh rao यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. Ghodbunder रोडवर उच्चभ्रू सोसायट्यांना टँकरनं पाणी पुरवठा केला जात असल्यानं Avinash jadhav यांनी रहिवाशांसह Thane महापालिका आयुक्तांची भेट घेतली. Tanker mafia पाणी पुरवठा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याचा आरोप हा मनसेकडून करण्यात आला. Thane महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागात वर्षानुवर्ष एकच अधिकारी बसत असल्यानं बांधकाम व्यावसायिक आणि Tanker mafia यांच्यात संगनमत असल्याचा आरोप हा मनसेकडून करण्यात आला.
आत्ता आमची सन्माननीय आयुक्त साहेबांकडे बैठक झाली. त्यात ठाण्यातल्या Ghodbunder पट्ट्यातल्या अनेक मोठ्या सोसायट्यांचे सेक्रेटरी, चेअरमन त्या मिटिंगला उपस्थित होते. खरं तर घोडबंदरला पाणी लागतं एकशे चौदा एम एल डी, त्यातलं एकशे दहा एम एल डी पाणी येतं आहे, फक्त चार एम एल डी पाणी कमी आहे. तरीसुद्धा घोडबंदरला लोक दर महिन्याला लाखो रुपयाचे टँकर पाण्याने विकत घेतात. याचा अर्थ हा पाणी चोरी होतंय कुठेतरी, कुठेतरी Construction ला हे पाणी जात आहे किंवा टँकर माफियांच्या माध्यमातून ते पाणी लुटलं जातंय.